करायला पाहिजे ना.
मी दोन तीन वेळा आलो, पोलीस बोलून राहिले होते म्हणून मी इथं
तीन झाली
थांबलो त्याच्यासाठी.
आता याचा काय करायचं?
त्या पोरींना नाही, त्या पोरींचं म्हणणं हे आहे की त्या सर्व विद्यार्थ्यांचं की आम्ही एका बसमध्ये बसत नाही, तर आम्हाला एक एक्स्ट्रा फेरी हवी आहे.
गाडी लावलेली आहे. नाही, मी पासेसची संख्या तपासतो त्या रस्त्यावर.
वारंवार तुमच्यापाशी सांगितलं.
जर समजा
मी तेच म्हणतोय, होत असेल तर तुम्ही एक एक्स्ट्रा फेरी लावायचा प्रयत्न करा.
जर समजा टाईमचं आता कसं आहे की
टाइम टू टाइम, दरवेळेला टाइम टू टाइम.
हे बघा, तुम्हाला माहिती आहे काय, इथून अमरावतीपर्यंत बस लावायचं काम नाही.
आपल्याला
अकोटच्या बस अमरावतीत चालल्या.
नागपूर गेल्याने ना.
तुम्हाला परतवाडा बस लावायचं काम नाही, तुम्हाला अकोला जास्त बस लावायचं काम नाही. पण ज्या शाळेच्या पोरांच्या पासेस आहेत त्या तरी बस तुम्ही रेग्युलर लाव ना.
सांगतो मी तुम्हाला.
एक तर पास बंद करून टाका, सांगून द्या आम्ही पास देऊ शकत नाही, आम्ही अकार्यक्षम आहोत, आम्ही एकालाही बस देऊ शकत नाही. इथं क्लिअर क्लिअर बोर्ड लावून द्या.
अकोल्याच्या रस्त्यावरील पासेसची पोरं आहे.
मग ज्या पासेसच्या बस याची मागणी काय असते? सकाळी सकाळी याची बस इथं 11:30 वाजता पोहोचली पाहिजे आणि संध्याकाळी 5:30 वाजता इथून बस निघाली पाहिजे.
नियोजन असते.
तुम्ही जर आता टाईम झाला 7:30, 5:30 वाजता शाळा सुटते, 7:30 8 वाजेपर्यंत जर तुम्ही
पैदल लागते अंधारात.
उद्या जायचं कमी असाल जिम्मेदारी कोण घेईल?
ठीक आहे, आपण उद्यापासून
हे ठीक आहे म्हणून चालणार नाही. डबल आयुष्य कामाला आला नाही पाहिजे. इथं आता रस्ता बंद झाला, मी पुरा डेपो बंद करून सांगाल तुम्हाला.
करतात ना ते.
नाही, नेहमीच आहे ना सर हे.
नाही, करतात ते.
कारण ही नेहमीच आहे, आता तर नाही आहे.